मन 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 सबस्क्राईब म्हण, फक्त सबस्क्राईब म्हण.
सबस्क्राईब.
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 मित्रांनो, माझी मम्मी एवढी कशी हाय करू. हाय हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज थोडा उशीर झाला ब्लॉग बनवायला, कारण की आज वेळच नाही भेटला. है ना वरद? कुठं आलो वरद आपण आता? कुत्ताच्या पिल्लीला आपण भिक्की दाखवलंय ना? कुत्ताच्या पिल्ली काय झोपते वरद? बघा मित्रांनो, वरद आता जरा नवीन नवीन गोष्टी पण शिकायला लागला तो. आणि तुम्ही आपल्या पहिल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद, मनापासून धन्यवाद. कारण की आपला पहिलाच व्हिडिओ की जो इतका म्हणजे इतके व्ह्यूज आले आणि लाईक आले त्या व्हिडिओला. तुमचे कमेंट पण चांगले आहे आणि तुमच्या कमेंटला पण आपण रिप्लाय देतोय सगळ्यांना. होता हो सगळ्यांच्याच कमेंटला रिप्लाय जातो आपला, है ना वरद? किसी कर वर मला किसी दे ना, पप्पी दे ना मला एक. हो, गुड बॉय. हो, हे बघ, आत्ताच कुत्र्यांना मी बिस्किट टाकले. हे इथं कुत्रे दिसत असेल तुम्हाला. आमच्या गल्लीत ते पिल्ले कुत्र्याचे भरपूर. वरद कुत्तू कुठे कुठे कुत्तू आहे ना? फोनमध्ये दिसते ना तुला पिल्लू? वरद, सगळ्यांना एक किसी दे. सगळ्यांनी आपल्या पहिल्या व्हिडिओला चांगलाच सपोर्ट केला. किसी दे, फ्लँकिस कर, फ्लँकिस फ्लँकिस अशी असं कर. Good boy. Shruti घरात कामावर आली, त्यामुळं बाहेर आलेलो आम्ही आता जरा थोडं चक्कर मारायला गल्लीत. पहिल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट केल्यामुळे मी आता दुसरा व्हिडिओ बनवतोय. असाच सपोर्ट राहू द्या. अजून नवीन नवीन व्हिडिओ येईन आमचे. उशीर झाल्यामुळं काही आता जास्त हे नाही माझ्याकडे बोलायला, पण ठीक आहे. तरी पण आता आपल्याला सपोर्ट भेटतात, आपण कशाला लोकांना काही नाराज करायचं, हो ना? कशाला पण नाराज करतो.
आंबा, हो, आंबा म्हणलं त्यो. काय वरती आंबा, मँगो.
श्रुती, हाय कर.
हाय, तू कर हाय. असं तिकडं पाहून कर.
इकडे बघ परत, हाय कर.
हाय. तू काय करतो?
श्रुती, आज तू काय केलं तर जेवायला?
कच्च्या टमाट्याची भाजी.
जी की मला कत्ताही आवडत नाही.
मग आता काय करू? दुपारी चांगल्या भाज्या करते ते जेवायला येत नाही, मग संध्याकाळी असंच खावं लागेल.
बघा मित्रांनो, आता दुपारी काम असलं तरी हेच म्हणतात. आज सगळ्यांचं तुमच्या बायका पण असेच म्हणतात का? कमेंट करून सांगा.
आपला व्हिडिओ चांगला गेला श्रुती, तुला काही म्हणायचं आहे की नाही आपल्या फॅन्सला?
Thank you, धन्यवाद. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. अजून या पण व्हिडिओला अजून लाईक करा, शेअर करा. अजून काही तुमच्या अपेक्षा असतील तर कमेंट करून सांगा. पुढे अजून आणखीन व्हिडिओ टाकू आम्ही. बरं होमन, एका जणाची त्या व्हिडिओला कमेंट आली आहे की हॉटेलचं काय करता तुम्ही, तर त्याचा व्हिडिओ टाका म्हणून. तर पुढच्या व्हिडिओत नक्कीच टाकेल मी ते की हॉटेलची तयारी आम्ही कशी करतो म्हणून. तर दाखवेल मी तुम्हाला. तेव्हा माझ्या सासऱ्यांची पण ओळख करून देईल. आता इथे माझ्या सासूबाई आहेत, तर त्यांची ओळख करून देता येते.
ही माझी मम्मी आहे.
नमस्कार करा आई. हात जोडा,
नमस्कार करणार. नमस्कार.
हात जोडा, हात हात जोडा.
नमस्कार.
नमस्कार तुम्हाला, नमस्कार.
मम्मी, तुला काय वाटतं, आम्ही व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही?
बनवा ना.
मोठ्यानं बोला तुम्हाला म्हणून.
आम्ही मग तुला काय वाटतं मम्मी, आम्ही व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही?
बनवा ना.
मग तू आपल्या सगळ्या फॅन्सला एकदम म्हणा की सबस्क्राईब करा.
मला नाही
मन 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 सबस्क्राईब म्हण, फक्त मग सबस्क्राईब म्हण.
सबस्क्राईब.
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 मित्रांनो, माझी मम्मी एवढी काही शिकलेली नाही आहे, त्यामुळे माझ्या मम्मीला काही म्हणता येणार नाही सबस्क्राईब. फक्त लाईक करा म्हणा, लाईक.
हे काय बरं
लय.
हां, लाईक करा. सकाळी तुम्ही तिकडे गेले आणि त्यानंतर आम्ही व्हिडिओ चालू केला.
बेरी.
काल नाही, काल, हां काल तुम्ही दरवाजाला गेल्यानंतर व्हिडिओ.
हा कालच, कालच
त्याच्यामुळे मित्रांनो मम्मीची ओळख करून दिली नाही. हे पहा वरद, वरद किती वाजले पहा मित्रांनो. वरद अजून झोपला नाही. आता किती वाजलेले तुम्ही बघा.
तो पण गाड्याकडे पाय.
11:30 वाजले. हो ना वरद?
आम्ही झोपायचं कधी? झोपला का
लगेच झोपायचं का आता? हे बघ मित्रांनो, झोपायचं म्हणलं की लगेच. कुठं चालला तू?
बाबा? झोपले, झोपले.
बाबा झोपले इकडे. आता पप्पा झोपले मित्रांनो, तर पप्पाशी ओळख करून दिली असती. थोड्या दिवसांनी आता होईनच हळूहळू सगळ्या गोष्टी.
तुझं जागा कुठे वरत?
आणि तुम्ही हॉटेलचं जे बोलले, आपण हॉटेलचं बनवू, दाखवू तुम्हाला हॉटेलचं पण.
आथरून कुठे तुझी? कुठे आथरून? चल झोप आथरुणावरच.
पण आपले सबस्क्राईबकडे बी जरा लक्ष द्या मित्रांनो, सबस्क्राईब आपले खूप कमी आहे. हो ना श्रुती?
हो,
व्हिडिओला व्ह्यू भरपूर येते पण सबस्क्राईब करत नाही आहे ना.
सबस्क्राईब करा. व्ह्यू खूप येत आहेत पण त्याला सबस्क्राईब सुद्धा करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब करा.
आणि भरपूर जणांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे, लव्ह मॅरेज केलं की अरेंज मॅरेज. त्यावर पण तुम्हाला नंतर व्हिडिओ पाहायला भेटेनच आमचा. आणि हो मित्रांनो, आपलं इन्स्टाला पण अकाउंट आहे, Shruti Niranjan Lunge नावाने, श्रुतीच्या नावाने अकाउंट आहे. त्या अकाउंटला जाऊन पण आपण फॉलो करा सगळ्यांनी. त्यावर पण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. वरदचा पण एक पेज आहे, म्हणजे प्रोफाईलच आहे, प्रज्ञेश लुंगे नावाने. प्रज्ञेश नाव आहे वरदचं, सगळेजण त्याला वरद वरद म्हणतात. आम्ही यूट्यूबला नवीन आहे, तर त्यामुळं तुम्ही आम्हाला सांगत राहा कशावर व्हिडिओ बनवायचे. हो ना श्रुती?
तुम्ही आम्हाला सांगत राहा कशावर व्हिडिओ बनवायचे, कशावर नाही. हे पहा आमची मम्मी. तुम्ही मला कालच पहिल्याच व्हिडिओ पण दिसले असेल, पण ते बाहेर गेल्यामुळे ते जमलंच नाही. आहे ना मम्मी? सबस्क्राईब केलं पाहिजे की नाही लोकांनी?
मम्मी मम्मी जरा नाही, मम्मी जरा सुखी दुखी आहे आता सध्या.
मम्मीची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे ते आता काय सध्या सुखी दुखी.
सुखी दुखी आहे. अजून कसंच काही नाही आलं.
आमच्याकडं असं म्हणजे नवीन आहे आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला एवढं जमणार नाही आता, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या आम्हाला. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांचे कमेंट पॉझिटिव्ह आलेले आहे, खूप चांगलं वाटलं ते कमेंट ऐकून. तेवढंच अजून मोटिवेशनल झालो आम्ही आज, मोटिवेट झालो, सॉरी, मोटिवेट झालो आम्ही आज. म्हणजे आता तुम्ही म्हणसा ना तुमची एवढीच फॅमिली का, असं नाही. मला चार बहिणी पण आहे, चार बहिणी आहे आणि चारही बहिणीचे मुलं म्हणजे सगळे मिळून 10 जण आहे, 10 भाचे आहे मला. तर त्यांना पण मी हळूहळू व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू करत राहीन त्यांच्यासोबत हळूहळू, जसं जसं भेटणं. आता सगळे इथंच नाही राहत ना जालन्यात. आता माझी एक ताई नाशिकला राहते, एक ताई देऊळगाव राजाला राहते, तीन ताई देऊळगाव राजाला राहतात, असं आहे. म्हणजे श्रुतीला किती आहे तुला जावा?
चार चार नंदा नंदा जावा नाही मला एक बी जाऊ नाही.
सॉरी, नंदा, चार चार नंदा आहे तिला. पहा मग मित्रांनो. आणि श्रुतीला सासरवास होतो का तुला?
लय जास्त, खूप
श्रुतीला सासरवास होतो आहे ना श्रुती?
खूप जास्त.
जेवण नाही भेटत.
श्रुतीला सासरवास होतो बघा मित्रांनो, म्हणजे तिला जेवायला पण भेटत नाही.
खूप जास्त. माझ्या चेहऱ्यावरून समजत असेल.
काय समजा असून तुझ्या चेहऱ्यावरून तुला काय सासरवास होतो?
मग
मग काय, मग एवढं तुझं मित्रांनो म्हणजे दिवसभर काही एवढं काम नाही बरं तिला, फक्त वरातलं सांभाळावं लागतं आणि घरातलं काम करावं लागतं थोडंफार. त्यात ती म्हणते की मला सासरवास आहे. तुम्ही सांगा मित्रांनो आता काय आहे ते. चार नंद असले की आता
सांगाल सांगाल सांगू पुढे अजून व्हिडिओ मध्ये सांगू आपण.
नाही, ठीक आहे ना, पुढं व्हिडिओमध्ये सांगूच आम्ही, तसं काही नाही.
नाही, मी सांगाल मी.
हा तू सांग बाई, तू सांग. आणि हा श्रुती पण बनवून व्हिडिओ, श्रुतीचे पण व्हिडिओ येईल भरपूर.
मी बनवल मी.
आणि आपलं पण आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपल्याला सुरुवात चांगली राहिली तर शेवट पण आपला चांगला, आणि शेवट तर आपला काही होणार नाही, शेवट आपला होणारच नाही. आणि चार नंदा असल्यामुळे श्रुतीची म्हणजे दिवाळीला यायला त्याला दगदग होती श्रुतीची, अशी होत नाही. काम करते श्रुती, सगळं काम करते घरातलं, आहे ना मम्मी?
हम्म.
हे सासूच्या तोंडून ऐकलं ना तर बरं राहील. काम कर.
सगळं करते ना, सगळं करते काम. मी काहीच करत नाही ना.
नाही तू काही करत नाही असं नाही, तू पण काम करते.
नाही, बाहेरच काम केल्यामुळे मला घरातलं काम जमत नाही ना ज्यादा.
हा मम्मी नाही का, मम्मी आमची आमच्याकडे MIDC area ना जालना, तर MIDC मध्ये मम्मी मोदीज कंपनीमध्ये, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, एवढं काही हार्ड काम नाही आहे, पण ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी.
मम्मी आमची तिथं आहे जॉबला, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये. आता तुम्ही म्हणसान की तुम्ही कमेंट करसान तुम्ही की तुम्ही आईला कसं काय पाठवता कामाला असं तसं. आमच्या आई पहिल्यापासूनच कामाला जाते आणि तिला सवय आहे कामाची. आणि तिला आम्ही म्हटलं बी तू घरी राह, तर ती घरी राहिली ना तर तिची तब्येत ठीक नाही राहत, त्यामुळे ती कामाला जाते. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कामाला कोण पाठवता, तुम्ही कमेंट्स करसान, तर मम्मीचा असा विषय मित्रांनो, है ना मम्मी?
हो.
का तुला बळजबरी पाठवतो आम्ही?
नाही ना.
त्यांना घरी राहू वाटत नाही, त्यांना <clears throat> जाऊ वाटतं कामाला. तिथं मस्त मैफिल जमते, मस्त बायका बायकांची गप्पा गोष्टी, मस्त रंग देत चांगले, आणि काम पण होतं आणि पैसे पण येते.
काम पण होतं, हा.
असं आहे ना.
आता मग ह्या दोघींना लाडक्या बहिणीचे पैसे पण आले असं, मज्जा आहे दोघींची. तुला आले ना लाडक्या बहिणीचे पैसे?
माझ्या हातात यायले कधी
आलेच ना.
तुला आले ना मम्मी? तुला आले श्रुती? किती आले?
आले आले 1,500.
2100 येणार होते पण 600 रुपये तुमच्या भावाने टाकले नाही तुम्हाला, 2100 आले.
1,500. जाऊ दे, आता आमच्या भावाला काही सोडणं लागेल ना.
हा, तुमच्या भावाला सोडा तुम्ही, नवऱ्याला नका देऊ.
नवरा पण घेतोच ना त्याच्यातले.
नवरा कशाला घेत त्याच्यातले, काही पण आपलं.
मग नवरा पण घेतो ना.
तर ठीक आहे मित्रांनो, आता
श्रुती दे ग 500, श्रुती दे ग 200, मम्मी दे ग 100, मम्मी दे ग 100.
हा बघा मित्रांनो असं आहे. आणि काही मोठी वस्तू घ्यायची असली की द्या ना हो, द्या ना हो, द्या ना हो, घेऊन द्या ना हो, घेऊन द्या ना हो, त्याचं पोंगाने तुमची आमच्या मागे चालूच असते, ते अलग राहील. बरं ठीक आहे, चला मित्रांनो, आता व्हिडिओ आता मी इथंच थांबवतो, कारण की खूप रात्र झाली आता. म्हणजे बघा तुम्ही आता किती वाजले तुम्ही बघा,
दिसणार नाही मला
पावणे, हा दिसणार नाही तुम्हाला, आता 11:45 वाजले. आपण भेटू आता नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपला हा व्हिडिओ बघा, चांगला सपोर्ट राहू द्या. आपली ही नवीन सुरुवात आहे. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा तुमच्या फॅमिलीला. तुमच्या फॅमिलीला पण आमची फॅमिली आवडेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. हो ना श्रुती?
आता वरद गेलाय बाहेर. हो,
वरद पहा आता माझ्या मित्रासोबत गेला, बाहेर गेला तो आता.
बाहेर गेला 11:45 वाजता.
आता त्या 11:45 वाजले, आता त्याला मला थोडंसं खेळावं लागेल, मग नंतर झोपून द्या. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची पण काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye bye.
Thank you. Bye करून.
बाय.
Bye Shruti, bye.